नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण देवाची पूजा रोज करतो व पूजेच्या सुरुवातीला दीप प्रज्वलित करतो. दिवा लावल्यामुळे आपलं जीवन प्रकाशमय होतं व हिंदू धर्मामध्ये दीप प्रज्वलित करणे खूप शुभ मानले जाते. पण दिवा लावण्याचे नियम माहीत असणे सुद्धा गरजेचे असते, नाहीतर पूजा केल्याचं पूर्ण फळ आपणास मिळणार नाही. जो दिवा आपण देवासमोर लावतो तो अशुभ संकेत तर देत नाही ना, हे सुद्धा पाहणे गरजेचे असते. तर मंडळी, तुम्ही देवासमोर लावलेल्या दिव्यामधील तूप किंवा तेल संपूर्ण संपत आहे का, का अर्धवट तसंच राहत आहे? दिव्यात लावलेली वात संपूर्ण जळते की अर्धवट राहते का? आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणीचे मूळ हा दिवा तर नाही ना? का तुम्ही अर्धवट राहिलेल्या तेलात किंवा तुपामध्ये दुसरी वात लावून तर दिवा प्रज्वलित करत नाहीत ना? का तुम्ही सतत दिवा बदलत आहात? या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत व या सर्वाचा आपल्यावर कसा प्रभाव पडतो, हा देवाचा संकेत तर नाही ना, या सर्व गोष्टीची माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पूजा साधी असो किंवा होम हवन असो, प्रत्येक पूजेची सुरुवात दिवा लावूनच केली जाते. कोणत्याही कामाची सुरुवात आपण दीप प्रज्वलित करूनच करत असतो. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना तेज मानलं जातं, म्हणून तर आपण देवी देवतांचं तेज आपल्या घरामध्ये राहावं म्हणून देवी देवतांचे तेज असणारा दिवा आपण घरामध्ये प्रज्वलित करत असतो. देवासमोर लावणारा दिवा तुम्ही सतत सतत बदलत आहात का? बदलत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, याचे कारण तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी, दिवा लावतेवेळी खूप काळजी घेतली पाहिजे, कारण देवाऱ्यात दिवा लावतेवेळी या चुका आपल्याकडून होत असतील तर त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर पडत असतो, याची आपण कल्पनासुद्धा केली नसते. कारण दिव्यातील वात संपूर्ण जळणे व अर्धवट जळणे हे वेगवेगळे संकेत आहेत. तर मंडळी, आपण देवपूजा करतेवेळी सर्वप्रथम देवासमोर दिवा लावतो. पूजा झाल्यानंतर काही वेळाने दिव्यातील वात अर्धवट जळते व त्या दिव्यात दिवा तेलाचा असेल तर त्यात तेल व तुपाचा असेल तर त्यात तूप अर्धवट राहिलेलं असेल व दुसऱ्या वेळी दिवा लावतेवेळी त्याच वातीला प्रज्वलित करणे किंवा उरलेल्या तेलात किंवा तुपात दुसरी वात लावणे हा दोष आहे. तर मंडळी, असं केल्यामुळे दुर्भाग्य कधीही आपली पाठ सोडणार नाही. त्या अर्धवट जळलेल्या दिव्यात पुन्हा थोडेसे तेल टाकून दीप प्रज्वलित केल्यामुळे भगवान प्रसन्न होण्याऐवजी नाराज होतात.
देव आपल्यावर रुष्ट असतील तर त्याचा परिणाम खूप भयानक असतो. आपलं कोणतंही काम सुरळीत होत नाही, पैसा घरामध्ये टिकत नाही, विनाकारण धनहानी होते व धन येण्याचे सर्व मार्ग बंद होतात. त्यामुळे देव नाराज होतील असे कार्य करणे कृपया टाळले पाहिजे. त्यामुळे ज्या पण वेळी आपण दिवा लावतो तो दिवा स्वच्छ करून दिवा लावला पाहिजे. तर काही लोकांना अशी सवय असते की काही दिवस झाले की आपला देवाऱ्यातील दिवा बदलतात. असे न करता देवाऱ्यात एकच दिवा वापरला पाहिजे. देवाऱ्यात लावणारा दिवा हा सतत बदलायचा नसतो. याचा सविस्तर व्हिडिओ बनवत आहे, तो लवकरच आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर मंडळी, दिव्यामधील वात अर्धवट का जळते व दिव्यात तेल व तूप शिल्लक का राहते याविषयी माहिती पाहूयात. आपण देवासमोर दिवा लावतो व देवपूजा झाल्यानंतर आपण अन्य काम करत असतो. तर काही वेळा आपणास दिव्यातील वात व तेल शिल्लक राहिलेलं पाहायला मिळतं. याचं कारण काय? तर हा अशुभ संकेत आहे. याचा परिणाम आपल्या धनावर व स्वास्थ्यावर पडत असतो व आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास वाढला आहे व ही शक्ती आपल्या पूजेमध्ये विघ्न उत्पन्न करत आहे. तर मंडळी, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आपली पूजा संपन्न होऊ देणार नाही. त्या वाईट शक्तीला नाही वाटत की आपल्या घरामध्ये देवाची कृपा व्हावी की आणि घरामध्ये सकारात्मक प्रवाह राहू नये म्हणून ती सतत प्रयत्न करत असते. कारण एका वातावरणात एकच ऊर्जा राहू शकते, एकतर चांगली नाहीतर वाईट. वाईट शक्तीला कधीच वाटत नाही की तिच्या जागी दैवी शक्तीचा वास राहावा, कारण आपल्यावर देव प्रसन्न राहतील तर त्या वाईट शक्तीला आपल्या घरामधून जावं लागेल. म्हणून ही वाईट शक्ती सतत प्रयत्न करीत असते की घरामध्ये दैवी शक्तीची कृपा होऊ नये म्हणून. व याच्या वाईट प्रभावाने आपला दिवा वारंवार अर्धवट जळत आहे. यासाठी उपाय आपण करणार आहोत. देवाला मनातून श्रद्धा भक्तिभावाने नमस्कार करा व देवासमोर प्रार्थना करा की आमच्या आसपास जेवढेही नकारात्मक शक्ती आहे ते आमच्यापासून दूर ठेवा, अशी प्रार्थना देवासमोर करायची आहे. व ज्यावेळी आपण दिवा लावतो त्यावेळी दिव्याच्या बाजूस गंगाजलाने असे गोल बनवा, त्यामध्ये दिवा ठेवा, कारण गंगाजल खूप पवित्र आहे. गंगेला महादेवाचे वरदान पण मिळालेले आहे. गंगाजलामध्ये कसलीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. गंगाजलामध्ये एवढी ताकद आहे की नकारात्मक शक्तीला सकारात्मक ती बनवू शकते.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.